नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या युट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर आज दिनांक 24 जानेवारी 2026 वार शनिवार. आज आपण गंगाखेड बाजारात आलेलो आहोत मित्रांनो. हे बाजार पूर्ण कलरमध्ये बैलजोड्या बाजारात गोरे गिरे मिळतात मित्रांनो. आणि बाजार का नाही उदारी गिदारीसाठी चांगला बाजार आहे, उदारी गिदारी मिळते तिथं जोड्या. तर आज बाजारात बैलांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो गंगाखेड बैल बाजार भाग 2 ला सुरुवात. तर बघा मित्रांनो, एक नंबर असा काळ्या बांड्या कलर मध्ये मोठा मापाचा जोड आहे. सौदा चालायला यांचा. वर काळा बांडा फुल तयारी. आजचा आकर्षक गंगाखेड बाजारातला जोड देवणी मधला.
नाही नाही.
कुठले सोयर होय? कोणत्या गावचे?
साहेबजी.
कोणत्या साहेब?
शिरपूर साहेब.
शिरपूर साहेब. दाताला काय तुम्ही?
चार चार आहेत.
चार चार. काय सांगायला याची?
240.
2,40,000. कामाला चांगले झाले?
हो, कामाला लावून उभाडे घ्यायचे.
शेतकरी आपण?
शेतकरी.
मागू लागले बुवा आता?
हो.
कुठपर्यंत मागू लागले?
<clears throat> 1.75 पर्यंत.
1.75 पर्यंत मागू लागले. कामाच्या बाबतीत आणि मारण्याच्या बाबतीत आपली गॅरंटी आहे. तर आजचा बाजारातील एकच नंबर टॉपचा जोड आहे मित्रांनो. दाताला चार चार दात मध्ये तयारी गियारी फुले बैलांची. सांगायला 2.25 लाख रुपये किंमत सांगायला त्यांची. आपलं नाव काय सर?
बाळासाहेब साहेबराव डोंगरे.
तुमचा नंबर काय, मोबाईल नंबर?
93.
93.
25.
25.
11.
11.
64 59.
64 59. आपल्या चॅनल तर्फे गिरायकाला व्यवहारात काही कमी जास्त होते?
होईल की.
मारण्याची कामाची आपली गॅरंटी.
गॅरंटी. अरे बड बड.
एकच नंबर जोड आहे मित्रांनो बाजार. तुमचं नाव काय सर?
विकास साहेबराव डोंगरे. भाऊ भाऊ.
भाऊ भाऊ आहेत का तुम्ही? बरं. कामाला चांगले झाले जाते, काय गॅरंटीचे आहेत आपले?
गॅरंटी.
शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, गॅरंटीची. आजची बाजारातील एक नंबर अशी जोडी आहे. खात्री गित्री पूर्ण राहील या जोडीची. एक नंबर आहे आजची बाजारातील ही जोडी. दोन्ही साईड बघा. आणि कुणा
लोकांना वाटतं दिवस आहे.
तर बघा मित्रांनो, हे लाल कंधार मधली मोठ्या मापाचे 6-6 दात बैल आहेत संग्राम हुलगुंडे यांचे. 2,10,000 रुपये किंमत सांगायले तर बघा आता हे.
जग बुडाची आहे म्हणून आणि ते उभा राहणे, ते उभा राहणे जरा बरोबर. ते गोर उभा राहणे झाले बरोबर म्हणून. उभं काही म्हणलं तर कसं म्हणू?
बुळबुळ करलाय म्हणून वाटायला मला.
हा, बुळबुळ करले, बुजा बुजार आहे. बुळबुळ का बुळबुळ करले. त्याला वा, त्याला वाडा, त्याला वाडा एकट्याला. इकडे इकडे बघा, पाय पाय बघा म्हणून याचे. इकडे. कसल्या चिखलात गेला काही अडचण नाही.
हे जुटलेले आहेत ना? कामाला कशी लावून घ्यायची का ना? उसात सरीगिरी असू काही असू, सांगा, सांगायची काय याची?
कशी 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 हो हो, लेजर लावू बरं. यायची 170.
हा, सांगायची 170, द्यायला घ्यायला काय होते वर याची?
होते कमी जास्त.
कमी जास्त होते. तर जांभळा भांडा कलर आहे मित्रांनो, कपाळाला दोन्ही टिकी येतं, गॅरंटीचे बैल येतं, कुट्टीबाज बैल येतं. 1,70,000 सांगायले, काही कमी जास्त व्यवहारात आल्याच्या ठिकाणी होते.
कुठे घेतलं?
गॅरंटीचे दोन्ही पण जुटलेले आहेत आजी.
हा, झोपलेली.
हे कसं आहे आता?
एका त्याला आला हे बी.
हे बी आलं. याची काय म्हणाले एकट्याची?
ते एकट्याची 65.
65. हे भांडी
ते पाहिजे तिची.
हा
त्यांची 145.
चार चार का सहा सहा आहेत?
नाही, 2-4.
दोन चार आहेत. कोणता दोन आहे?
ते पलीकडा दोन.
अलीकडा चार.
हा, हे टिका अलीकडा चार.
हे भांडीची काय म्हणाले? 1,65,000. चार चार आहेत का?
4-6.
4-6 मध्ये मित्रांनो काळे भांडे, बांगडे शिंगाचे. त्याचे गाव कोणतं आहे आपलं?
आडगाव.
आडगावचे आहेत का? आपलं नाव काय?
राम दिगंबर क्षीरसागर.
नंबर काय आहे तुमचा?
976510 7458.
हा, व्यवहारात होते ना काही कमी जास्त?
हा, होतात.
कुठले तुम्हाला?
नावा.
नावा नावलगावचे का?
नावा नावाला नाही घेतला हो एक बैल.
बैल इकले का घ्यायला आलते? घेतला का?
हो.
गटंगऱ्याचे दाताला जुळलेत का?
हा. 6-6 दात.
सहा सहा आहेत का? बघा शेतकरी मित्रांनो, गटंगऱ्याची जोडी या, लाल कंधार, खांद्याला एक मनेरा कलर मध्ये या. काय सांगेल याची?
1.60.
1,60,000. दिवसभर उभा राहून चालते तर मारत गिरत नाही ना बाकी काय?
हो. काहीच नाही.
1,60,000 रुपये किंमत सांगायले. दाताला दोन्ही पण सहा सहा दात येतो. गाव भटंगरा, शेतकऱ्याची जोडी या. नाही, शेतकऱ्याची जोडी. काही व्यवहारात आल्याच्या ठिकाणी काही कमी जास्त होतील.
नाव काय हो?
नाव सांगा.
माणिकराव पवार.
नंबर काय तुमचा?
9421 63 47 24.
9421 63 47 24. व्यवहारात काही कमी जास्त होईल काय? मारत गिरत नाहीत ना काही बैल? पलीकडे कोणाचे आहेत मग?
आपले गाणेगाव.
कुठले इथं? कानेगाव. काय आहे दाताला?
दाताला दोन दात.
आदत दोन दात. कामाला गिमाला चाललेलीत ना?
गॅरंटी.
मारत गिरत नाही?
नाही.
काय सांगितली किंमत याची? 1,20,000. नाव काय आहे तुमचं?
प्रल्हाद अंबादास राठोड.
नंबर काय?
8888 04 9386.
8888 04 9386. तर सहा सहा दात मध्ये आता जोड आहे मित्रांनो, काय बघायले.
नाही करीत, द्या रुपये. द्या रुपये. द्या तर द्या म्हणलं. खरंच नाही आया झाले काउंट टाकायचे, बरोबर आहे का भैया?
सर
उघड उघड.
द्या रुपये द्या.
द्या रुपये, 5 रुपयाला घेतो म्हणून म्हणा तुम्ही.
काउंट टाकायचं जरा काय
थोडा घडी हातात जरा. द्या रुपये.
सांगितले पण कोणते एक भाग दोन घालते का? दोनच घालते का?
या पट पुढे या की.
काय दाताला संग्राम होईल?
दाताला सहा साहेब.
आम्हाला काय म्हणाले?
दामाला 2,10,000.
2,10,000.
काय तिळात आहे निघाला जिम्मेदार आपण हो.
तर सहा सहा दात मध्ये जोडी मित्रांनो, हाईटला 5.5 फूट हाईटला आहे. 2,10,000 रुपये किंमत सांगायली. बघायलेत का? कुठलेच बघणार आहे?
खळीमुळचे.
खळीमुळे आमच्याच गावचे शेजारी दिसायले. सरळ राईट राईट तोंड करायची. हा, बस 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 बस. आज किती आणले तू?
12.
12 बैल आहेत. सगळ्यात 12 मध्ये हेच मोठे आहेत.
हो येते.
कामाला बरं पक्केत ना?
हो, उभट आहे.
कसे लावून घ्यायचे?
कसे लावून घे.
मंगरूळ.
मंगरूळचे आहेत का? काय येतो दाताला?
हं?
दाती काय आहेत?
6 दात ते 4 दात.
चार दात सहा दात आहेत. कामाला गिमाला चांगली चालली?
चांगले.
काय मारत गिरत नाही ना काही?
नाही.
एकच जोड आहे का तुमचा?
दोन आहेत अजून तिकडे दोन आहेत.
पलीकडे नेलेत का? तर चार दात सहा दात मध्ये जोडी मित्रांनो मंगरूळची आज आपल्या गंगाखेड बाजारात आलेली आहे. काय सांगायला सर?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगितले. कामाला की मला चांगले उभारून चालते, काय मारत गिरत नाही ना?
नाही.
दर बाजार येतो तुम्ही गंगाखेड?
हा.
आपलं नाव काय?
जायच.
तुमचा नंबर काय हो?
96 99 66 43 62.
96 99 66 43 62. आपल्या व्यवहारात आलो काही कमी जास्त होते किमतीमध्ये.
हो.
तर या एक जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
160 160.
दाताला काय आहेत? सहा आहेत का? कामाला पकेत का?
हा, उभा राहून दिवसभर राहण्याची.
गॅरंटी द्यायची?
गॅरंटी ना, गॅरंटी. रुपावर बैल द्यायचे. लेकराला बायला मारलं तरी मोकळे.
पूर्ण गॅरंटी राहील?
पूर्ण गॅरंटी.
मागायले का इकडे?
मागायला 1.25 ला.
कुठले आहेत?
बैल.
नाही नाही नाही, हे कुठले आहेत घेणार मागणारे?
मागणारे हळीकडे.
हळीकडे. किती आणलेत आज तुम्ही?
आज 12 बैल. चंद्रपूर, चंद्रपूर.
चंद्रपूर वाले का? बरं बरं. किती आणलेत म्हणले, किती आणलेत म्हणलेत आज?
दाताला?
नाही नाही, किती आणलेत बैल?
10, 10.
10 बैल आणले का? ते लाल बी आपलेच आहेत?
हे लाल आहेत, हे बांडे, हे जांभळे.
लाल काय दातान ते?
दोन दोन दात.
काय सांगितले त्याची?
त्याची 1.5.
1.5.
कामाला गॅरंटी नाही द्यायची.
आणि हे एकट्याची काय सांगितले?
तुम्हाला लाभ आले तर.
24,000 ला तिकडे.
75ला एकटंच मागितलंय. जनावर बघून तर हे करायचं.
हजार तुम्ही ओली.
1,24,000 ला म्हणायला मागायलेत मित्रांनो.
माहिती घे मांड्याची.
हो, घेऊत नाही हो द्या एकदा. चंद्रपूरची आहेत का घेणारी? चंद्रपूर. बरं बरं, शेतकरी का? बरं बरं.
गेली आता.
या आता सर, आता बघा तुम्ही आता म्हणलं ते या बघा. नक्का मग सांगा दादा.
45ला दिले.
कुठे गेले?
चंद्रपूरला.
चंद्रपूरला. कोण आहे, शेतकरी का घेणारी?
घेणारे नाही, मी देणार आहे.
नाही नाही, शेतकरी याने घेतले का?
शेतकऱ्यांना.
कोणी घेतले? कोण आहेत घेणारे?
नियम असतोय.
काय सांगेल याची?
1.45.
दाताला काय ते?
4-6.
4-6.
4-6.
1,45,000 रुपये सांगायले मित्रांनो. दाताला चार दात, सहा दात आहेत. आता त्यांच्या दावणीची एक जोडी इकडे चंद्रपूरला गेली, 1,24,000 रुपये विकली. कामाला सांगलीत ना?
कामाला नक्की.
एकच जोड आहे तुमचा हे?
हो, एकच.
आपलं गाव कोणतं येते?
लांडा कोण.
आपलं नाव काय?
हा?
नाव तुमचं?
शामराव रामराव मांडे.
नंबर काय तुमचा?
7218.
7218.
88.
88.
0337.
बरं, हे घ्यायचे घ्यायचे काय होतील बरं व्यवहारात आले?
देऊत कमी रे मी.
कमी रमी करून जमून देऊ.
सव्वाला देऊ.
बरं बरं ठीक आहे.
त्यांच्या पैसे द्यायचे आणि लागले घ्यायचे आणि रुपये जायचे. एक रुपये जायचे.
सहा सहा दातामध्ये बैलजोडी शेतकरी मित्रांनो, 2,10,000 रुपये किंमत सांगायले.
आले का?
अरे.
सहा होते मागे.
नाही आलं.
माग असेल तू घेण्याच्या आधी पेरणीला बघितलेले.
आलं जरा इथे बी आलं असेल, काय अडचण आहे?
अरे
वड गोरी पुढे, गोरी वड पुढे.
थांबा थांबा, बघायचं.
अरे हा, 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 हा.
चार चार मला तेवढं होते ना तू मला
लाकडा जाऊ झालं पण कडकड आऊत मोडून जावं लागेल म्हणालो.
नाही, आमच्याकडे लाकडच आहे ना.
तेच म्हणालो, आऊत कडकड मोडून जावं लागेल लाकडा.
लाकडं लोक. तुम्ही सांगा आता. हजार वाढवायला.
झालं हो का? काय किती बी नको नको, आपल्या फायदे नाही.
कुठले तू?
सुनेगाव.
लोह्यापासले.
हा.
जुटलेत काय?
हा.
दाताला जुटले?
आता पुरेला पुरेच पैसे घे.
इटके आले.
हो, पैसे घेतो काय देते
घे. घे पैसे घालून. तुम्ही सांगा ना, तुम्ही कसं करायचं?
म्हणलं 94.
तर बघा मित्रांनो, मागायले तर
ढोरं बघून म्हणता की नाही मला पैसे द्यायला काय?
हा.
कामाला चांगले चाललेत ना? काय मारा धीरत नाही, उभाट्या चालते.
हा, उभाट्या. तुम्ही बोला, दोन गोष्टी म्हणा हो.
तुम्हीच लास्ट.
नाही म्हणलो ना.
लास्ट सांगा डायरेक्ट.
88,000 पाहिजे काय? काय म्हणाय मग, म्हणा म्हणून द्या.
94,000.
झालं 94 95 जरा.
94 नाही, 95 नाही, 94.
तर बघा कसं काय लाईन चालू आहे.
पाहत आता काय म्हणू.
हा.
नाही नाही, 94ला एकाचेच बघा.
घ्या हो, बयाना बयाना ठेवा.
94ला.
घ्या, ठोकाव का म्हणलं ठोका.
नको, हर हर महादेव, 94,000.
94,000ला.
बरोबर. काय आहे दाताला ही?
चार चार सहा.
चार साईज का? चार दात सहा दात मध्ये गोर आहेत मित्रांनो, ढवळे वाढणारी. काय म्हणाली ती?
1.25 लाख.
1.25 लाख सांगायली. हवा.
या पुढे या बाबा. हो का? है का?
कितीच बाळू मामाची?
काय झालं रे? चार ते दोन ते दोन.
मोठाली काय दाताला?
हो, ते चार सहा आहे, ते.
हे बी चार सहा. त्याची काय म्हणाली मोठ्याची? मोठ्याची काय सांगायची?
170.
1,70,000 सांगायची. कामाला उभा राहून दिवसभर चालते. त्याचे 1.25 लाख सांगायची.
हो.
हे चार साईज.
हो.
हे का संग्राम भाऊची काय? हे काय दाताला संग्राम भाऊची?
4 7.
हे चार साईज. त्याचे काय सांगायचे लालची संग्राम भाऊची?
2 लाख 10.
2,10,000. आणि हे काय दाता? याचे काय म्हणाले?
31.
1.30. पलीकडे ते
कशाचं माझं?
त्याचे काय सांगायचे?
115.
ते आदतच आहे.
हो, नाही, ते चार चार आहे.
ते चार चार आहेत. पूर्ण आपले एकाच गावचे आहेत ना? सोयऱ्या कुठले आहेत?
72 72.
कुठले सोयऱ्या? कुठले?
हे राणे सावरगावचे.
72 सांगायचे का?
हम्म.
दाताला आदत?
आदत आदत चालेल नाही.
कापता कुठे?
हम्म? दात बघा घेऊ.
ते सोडले बघ कांदा.
ऐका ऐका ऐका, आदत आहे तू.
आता जास्त झाला बाबा. आता तर काय टेन्शन नाही.
तर आदत मध्ये मित्रांनो राणी सावरगावची कामाला काही झुपली नाही तर 80,000 सांगायलेत.
ते दात पाकले.
जरा वडकी इकडे थांब जरा.
नाव काय सर आहे तुमचं?
नाव विठ्ठल बालाजी केंद्रे.
तुमचा नंबर काय?
नंबर 7498475597.
काय कमी जास्त व्यवहारात होतील?
व्यवहारात होईल. कमी जास्त होईल.
बर.
8 होते वाज.
आज 8 होते.
हा.
किती विकले आज?
4 इकले.
केवढ्याला दिली?
हे इकले 2 60 ला इकले, 2 70 ला इकले.
60ला एक जोड आणि 70ला एक जोड विकले.
हो, हे 2 राहिले दादा.
हे 2 राहिले तर याचे काय सांगायले?
हो. इकलं.
याचे बोला, आमचा सौदा चालला, बोला इकडे.
हो.
बोला दादा,
त्यांचे 65.
द्या घ्यायचे.
मागा ना दादा.
आम्हाला इकायचे नाही, आम्ही व्यापारी दोन्ही.
म्हणा म्हणा.
55ला द्या.
भेटतील का हो? ह्याच मागा, ह्याच मागा.
बोला तुम्ही, द्या.
म्हणून
लांबचे आम्हाला खर्च आहे दादा, बोला ना.
अहो, किंमत येतो 70-72 होती त्याची. उगा द्यायची म्हणून म्हणालोय.
द्यायचं सांगा.
70-72 होती येतो किंमत. म्हणा तुम्ही म्हणा. पक्क म्हणलं मी द्यायचं सांगितलंय. 65,000 लय झाले का हिला?
55 60ला द्यायची दादा.
अहो नाही, ते सकाळपासून 55 50 झाले तुमचे. ऐकायला सकाळपासून 50 आणि 55 ला भेटतील का? 25 25 ला वाजरा. हा, घ्यायचं मागा.
ते दाताला किती
आदत आहे दोन्ही बी, दोन्ही बी आदत आहेत.
द्यायचं सांगा.
म्हणा तुम्ही, म्हणा घ्यायचं मागा. असं मागितल्यावर यावर कसा होईल? मला तरी कोण कोण दिले असतील का?
बरं, ते 60ला द्या. 60ला द्या बरं.
100 तुम्ही द्या.
100 कमी द्यावा लागेल.
अहो मी द्यायचं सांगितलंय त्याची, मग सांगायला मग सकाळी 75 किंमत होती त्या गोऱ्याची. गोरे कोणचे आहेत ते?
विकायचे 2000 भाडं आहे आम्हाला.
हो, भाडं तर आता लागते. बायको केल्यावर तिला साडी चोळी समजा घ्यावाच लागते. मग म्हणलो मी त्याला जास्त सांगितले 65,000 रुपयाला काय नाही.
द्या द्या ना किती पैसे द्या हो 60ला.
नाही नाही, 60ला कोण देईल? मला तर झाले असतील का?
यायचे काय सांगायचे?
त्याची 55.
55,000.
हो.
<clears throat> वयाला काय ते?
वर्षा वर्षाची असतील वासेल.
वर्ष वर्षाचे.
हो.
हे
हे दीड दीड वर्षाची.
हे दीड वर्षाचे झुपलेले हे.
हो. हे गाडीला झोपलेत.
ते लावले नाही अजून काय?
ते नाही लाव.
कशी मागू लागले?
मागे 60ला.
60 पर्यंत मागायचे.
हो.
तुमचा काय हिशोब आहे द्यायचा?
65 ला जोडले आपण.
65ला सोडायचे.
हो.
आपलं गाव कोणतं आहे?
पांढरेवाडी.
नाव काय आहे तुमचं?
शिवाजी पांढरे.
नंबर तुमचा?
9588 69 6050.
9588 69 6050. 65ला आल्या देऊन टाकायचे.
हो.
तुम्ही कुठले सोयर?
नागठाणा.
नागठाण्याचे का?
हा.
काय बघू लागले, गोरे का बैल घ्यायचे?
बैल.
बैल का? काय नाव आहे तुमचं?
कृष्णा होरे.
बैल.
आज बैल आणले 20.
20 बैल आहेत. आणि किती विक्री झाली आज?
तीन जोड्या ऐकल्या.
तीन जोड्या विकल्या. काय काय भावाने दिल्या जोड्या?
त्यावर एक दिली 1.25 लाखाला.
हा. हा.
एक दिली 1.10 लाख.
एक दिली सव्वाला, एक दिली 1.10ला आणि एक
एक दिली 1.30 लाख.
1,30,000. हे दाताला काय?
हे सहा आहे.
सहा सहा. याची काय सांगायली?
याचे सांगायला 1.45.
1.45. उभा राहून इळभर चालणार, मारणार गिरणार काय नाही.
येळ बरोबर. मारणार काहीच नाही.
हे काय दाताला?
हे सहा आहे.
हे सहा सहा. याचे काय म्हणाले?
त्याचे 1.50.
1.50. कामाला हे बिळभर उभा राहून चालणार.
येळ बरोबर आहे.
हे एकटे एकटे आहेत का?
हे एकटे आहे.
हे लालची काय म्हणाले एकट्याची?
ह्याचे 55.
55. दाताला काय आलाय?
जाते आलाय.
ढवळ्याची?
हे सहा दात आहे.
सहा दात. याची काय म्हणाले?
हे 60,000.
60,000. हे जोडी का?
हे जोड आहे.
जोडीची काय म्हणाली?
त्यांचे 1,25,000.
1,25,000. दाताला जुळक आहेत का सास आहेत?
दाते आले.
दाती आलेले आहेत. याचे काय सांगायचे? एकटाय काय?
हे एकटा आहे.
याचे काय म्हणाले?
त्याचे 60,000.
60,000. दाताला?
हे सहा दात आहे.
सहा दात आहेत. याचे काय सांगायले?
हे एकटा आहे.
एकटा. याचे काय सांगायले?
हे 55.
55. दाताला काय?
हे दोन दात आहे.
हा, दोन दात. हे
त्याचे सांगायला 48,000.
झुकलेला आहे.
हा, दाते आलाय.
याचे
त्याचे सांगायला 45.
45. हे जुटलाय का सहा आहे?
किती जुटला?
जुटला. हे जोडीची हरणे केवढ्याला दिली?
ही जोड विकली. ही दिली बघा 85,000.
85,000. आपलं गाव कोणतं आहे?
वनबुजवाडी.
वनभुजवाडीचे तुम्ही. पूर्ण दावण आहे आज आपली.
हो.
लोहा बाजारात आणि गंगाखेड बाजारात दावण राहते तुमची.
हो, हे दोन आहेत.
हे दोन आहेत. हे सिंगल गोऱ्याची काय सांगायला एकट्याची?
याचे 55.
55. आती दोन एक आदत.
आदत आहे.
आदत आहे. आणि या बैलाची हरण्याची?
याचे 52.
52. जुटलेला आहे.
नाही, दाते आलाय.
तुमचं नाव काय?
आमचं नाव
हा,
हरिभाऊ व्यंकटी मरकडवाड.
तुमचा नंबर काय? Mobile number?
आमचा नंबर
हा,
80 80 19 57 92.
80 80 19 57 92. ठीक. काय सांगायला सोयऱ्या याची?
31.
हे दोन घ्या, हे दोन,
दाताला काय?
दाताला दोन.
दोन दोन आहेत का?
हे दोन घ्या.
दोन दोन आहे दाताला.
कामाला चांगले आहेत ना वया?
कामाला नंबर आहे.
कोण्या गावचे आहेत?
वडेगाव.
पडेगावचे आहेत का?
हा.
किंमत काय म्हणाली याची?
31.
1,30,000. दाताला दोन दोन आहेत. कामाला दिवसभर गोयट्या चालणार.
गोयट्या दगड ठेवून.
बर, दगड ठेवून दिवसभर चालणार, मारणार नाहीत काय नाही ना?
हो.
नाव काय हो तुमचं?
कोंडीबा बोबडे.
नंबर काय तुमचा?
9822787642.
चॅनल तर्फे गिरायकाला कमी जास्त होईल.
हो हो.
ठीक. किती आणल्या होत्या आज?
8.
8 आणले. किती विक्री झाली?
6 ऐकले.
6 विकली. किती कितीला दिले?
एक 95ला दिले.
एक 95ला दिला,
हो का, हे 75ला.
हे 75ला दिले.
तिथला जोड गेला बघा.
ठीक.
आता तिथून इकडे आहे बघा, त्या ठिक्यापासून हो का ह्या बांड्यापर्यंत.
हा, या भांड्याची काय म्हणाली?
त्याचे 35.
35,000.
हा.
आणि या जोडीची?
याचे 1.5.
1.5. हे दाताला 6 आहेत का जुटले?
चार चार.
4 4 आहेत.
हा.
हे विकले.
हे ऐकले.
हे एकटा आहे का? एक 70.
हा, हे ते 70.
दाताला काय?
हे 6.
6 दात आहेत. हे
हे ते 75.
75 रुपयावर द्यायचे.
रुपयावर जाते बैल. हो.
गाव कोणतं द्यायचे आपलं?
बोर्डा.
बोर्डा. आपलं नाव काय?
मुंजाराम.
नंबर काय तुमचा?
7823 01 57 37.
7823 01 57.
रुपयावर.
बरं, ठीक.
बैल गेले यावंच लागते.
सांगायला 1.50.
1.50. जुटलेली पक्की हिळभर उसात गिसात कायात कायात बी हाणून घ्या, कायाला लावा, गॅरंटीचे रुपयावर देणार गिऱ्हाईकाला.
झोपलेले आहेत. पक्क्या ऊसात काही लेझर लावा, परिवडा काही गॅरंटी रुपयावर देतो.
बरं बरं, काय अडचण नाही. आता उद्याच्या लोहा बाजारला येणार आहेत ना तुम्ही?
हो हो, ठीक.
बरं बरं. कुंभारी परभणी पसली. काय आहे दाताला? 6 आहेत. कामाला चांगले चालतात ना? मारत गिरत नाही ना? किंमत काय सांगायला याची? 1.5 लाख रुपये. कामाला उभा राहून दिवसभर चालते. तर नाव काय बघा तुम्ही?
विश्वजित नारायण झुंडे.
नंबर पाठ आहे का? सांग ना.
8329 8579.
8329 8579 51. काय आहे दाताला?
हा?
दाताला 4 6 आहेत.
4-6.
हा.
कामाला चांगली आहेत ना?
कामाला चांगली येते.
काय मारत गिरत काय?
महाराज काहीच नाही, लावून द्यायची गॅरंटी.
लावून द्यायची, पूर्ण गॅरंटी द्यायची.
हो, गॅरंटी द्यायची.
तर बघा शेतकरी मित्रांनो, काळ्या टिक्या कलर मध्ये इथं, शेतकऱ्याची जोडी 4 दात 6 दात मध्ये इथं. कामाला गिमाला लावून द्यायची, पूर्ण गॅरंटी राहण्याची कामाची गिमाची. कोणत्या गावचे तू?
रुमण्याजवळ आहेत का? कामाला चांगले चालतात ना? मारणार गिरणार काय नाही, उभा राहून लावून द्यायचे.
हो.
नाव काय आहे तुमचं?
महेश निळे.
महेश निळे. मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
9518.
9518.
77.
77.
45.
45.
50.
50. काय मारणार खोडगीड काय नाही?
काय नाही.
व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त किमतीमध्ये होऊन जातील. बरोबर समोर देईल.
घरचे आहे इथं.
बर.
वडा वडा घुमो. हे एक होते, हे एक आहे इथं.
हे एक मालक आहे तुमचं.
सोयरे ह्यांचं आहे का? हे एक मालक आहे इथं. हे बंधू आहे ते. हे एक बंधू आहे इथं.